घरात साप आढळून आल्याने घरातील मंडळी भयभीत पिंपळनेर येथील जेबापूर रोड परिसरातील विजय राऊत यांच्या घरात साप दिसून आल्याने त्यांनी वन्यजीव संरक्षण संस्था पिंपळनेर यांच्याशी संपर्क साधला असता संस्थेचे सर्पमित्र दानिश पटेल ओम सनोणे नवीद शेख घटनास्थळी पोहोचले सदर ठिकाणी खोदकाम केले असता त्या ठिकाणी दिवड जातीचा बिनविषारी सापाची तब्बल पस्तीस ते चाळीस पिल्ले आढळून आली घरमालक भयभीत झाले या ठिकाणी दिवड जातीचा बिनविषारी सापाने साधारण ते साठ दिवसापूर्वी अंडी दिली असावी असा, असा अंदाज सर्पमित्रांनी सापाची अंडी ही नैसर्गिकरित्या उबवली जात असून तिथे त्यांची आई नसल्याची खात्री यावेळी सर्पमित्रांनी दिली दिवड हा साप बिनविषारी असून मानवाला याचा काहीही धोका नाही तसेच हा गटार अथवा नाल्यात राहून बेटकांची पिल्ले डेंग्यू मलेरिया सारख्या घातक डासांची अंडी खाऊन मानवाला मदत करीत असतो म्हणून कोणताही साप दिसल्यास त्याला न मारता सर्पमित्रांना बोलवावे असेही आवाहन सर्पमित्रांद्वारे करण्यात आले ब्युरो रिपोर्ट पिंपळणे सहसंपादक अनिल बोराडे नमस्कार मित्रांनो वन्यजीव संरक्षण संस्था पिंपणेर पिंपळनेर शहरात कॉल होता की एका घरात दोन तीन सापाचे पिल्ले बघितले गेले आहेत आणि त्या ठिकाणी आम्ही दोन सर्पमित्र ओम शिंपी आणि नवी शेख आणि मी स्वतः दानेश पटेल वन्यजीव संरक्षण संस्था पिंपळ उपाध्यक्ष विजय राऊत त्यांच्या घरात येताना आम्ही पाहिलं की त्या ठिकाणी दोनच सर्प आहेत पण आम्हाला खात्री होती का त्या घरात चाळीस किंवा पन्नास पिल्ले असतील आणि सदर हा साप बॅग आणि मराठीमध्ये आला पानदेऊळ म्हणतात असा हा साप होता मोठा साप काही भेटलेला ना नाही परंतु त्याचे आम्ही चाळीस किंवा पन्नास पिल्ले रेस्क्यू केलेले आहेत आणि त्यांच्या घरात खोदकाम वगैरे करून हे पिल्ले आता आम्ही सुखरूप जाग्यावर सोडू धन्यवाद धन्यवाद